भरताराचं राज ओटीत लाग मेवा, पोटीच्या बाळा तुला न हिशेब किती किती द्यावा, किती किती द्यावा न हिशेब किती किती द्यावा. भरताराचं राज वटीच्या ग खारका, पोटच्या पोराचा गण कायदा शिपायासारखा, शिपायासारखा न कायदा शिपायासारखा. भरताराचं राज लुटील सान्या वाट, लुटील सान्या वाट न ह्याची फिर्याद नाही कुठ, ह्याची फिर्याद नाही कुठ न ह्याची फिर्याद नाही कुठ. भरताराचं राज जसा काचचा बंगला, पोराच्या राजामधीन सये वारा अंधुक लागला, वारा अंधुक लागला न वारा अंधुक लागला. तरवडाची फुलं सोन्या परिसचा तूर, भरताराची सरण काही करीतो पुतर, नाही करीत पुतर न नाही करीत पुतर. पाणी यायच्या आधी बाई वळान बांधावं, भरताराच्या ग आधीन बाई मरान मागावं, मरान मागावं न आधी मरान मागावं. आकाशी वावडी वारत वरतीचा भर, पडली ग धरणीवरीन झाला कांबीचा चक्का चूर, झाला कांबीचा चक्का चूर न झाला कांबीचा चक्का चूर. रागीट भरतार जसा नागाचा फुसकार, सये नागाचा फुसकार न मी का हासून केला गार, मी का हासून केला गार न मी का हासून केला गार. पिकलं सीताफळ हिरवी त्याची काया, रागीट भरताराच्या पोटात त्याची माया. भरताराची खून दिसे डाव्या डोळ्यातून, गवळण राधा माझीन राधा उठली सख्यातून. रागीट भरताराचा राग कसा ग वळखावा, त्याच्या डोळ्यात पारखावा न त्याच्या डोळ्यात पारखावा. रुसव्या भरताराच्या डोळ्याच्या कोरा लाल, सांगते गवळण बाईन राग जाऊ दे मग बोल, राग जाऊ दे मग बोल न राग जाऊ दे मग बोल. रुसला भरतार समजावी ते नाना परी, गुणाची गवळण माझीन गोपा देते मांडीवरी, गोपा देते मांडीवरी न गोपा देते मांडीवरी. रुसला भरतार रुसला तर रुसू द्यावा, सांगते साळू तुला न शेजेवरी समजवावा. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर छान छान कमेंट करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.